कृपया परया विष्टो कृपया परया विष्टो इति विषीदन् विषीदन् निदम निदम ब्रवीत् विषीदन् निदम ब्रवीत् विषीदन् निदम ब्रवीत्. अर्जुन उवाच दृष्ट्वा दृष्ट्वे दृष्ट्वे मम दृष्ट्वे मम स्वजनं कृष्ण दृष्ट्वे मम स्वजनं कृष्ण. युयु युयु युयुत युयुत युयुत्सुम युयुत्सुम युयुत्सुम. ग्रंथामध्ये बघा, समुप समुप स मुप स्थितम स्थि स्थितम समुपस्थितम युयुत्सुम समुपस्थितम. पहा, क्रोध आल्यानंतर, राग आल्यानंतर मनुष्य सगळं काय विसरून जातो. हा, एखाद्या लेकराला जर आईचा जर राग आला, लेकरू काय म्हणतंय? हा, आम्ही ऋषिकेशला राहत असताना एक ब्राह्मणाचं कुटुंब होतं जवळ आमच्या शेजारला आश्रमाच्या, छोटंसं लेकरू होतं.
ते त्याच्या आईला लय रागवायचं. काय म्हणायचं सांगू का? तू बहुत गंदी है, तेरे जैसी गंदी इस मोहल्ले में कोई नहीं है. छोटंसं लेकरू म्हणायचं, आईला म्हणायचं. हा, मराठीमध्ये अर्थ काय होतो? तू फार गदळ आहेस, तुझ्यासारखी गदळ बाई गावात त्या ठिकाणी गल्लीमध्ये नाही. राग आला एवढं बोलायचं. क्रोध आल्यानंतर काही मनुष्य बोलून जाते, परंतु भूक लागल्यानंतर मग गल्लीतली एखादी माऊली त्याला आणून देते का? त्याचे कपडे दुसरं धुते का कोणी? नाही. त्याप्रमाणे अर्जुनाला क्रोध आल्यानंतर, राग आल्यानंतर हा युद्ध करण्यासाठी तयार झाले. परंतु खरोखर म्हणतात, ज्यांनी आपल्यावर उपकार केले त्यांच्यावर अपकार कसा करायचा? हा, ज्यांनी आपल्याला खाऊ घातलं, पिऊ घातलं आणि त्यांच्याबरोबर भांडण करणं, युद्ध करणं शोभत आहे का? नाही. म्हणून काय झालं, अर्जुनाला म्हणतात मया आली, दया आली. अरे या आचार्य लोकांनी आपल्याला एक एक अक्षर शिकवलंय, हा, आणि त्यांच्यावर आपण भया कसे सारायचे, त्यांच्यासाठी आपण हातामध्ये शस्त्र कसं घ्यायचं? हा, ज्या आजोबानं, ज्या आजीनं, ज्या मावशीनं, ज्या चुलतीनं आपल्याला मांडीवर सांभाळलंय, हा, आणि त्यांना युद्ध त्या ठिकाणी शस्त्र घ्यायचं का? नाही बाबा, शक्य नाही. म्हणून हे सगळे बांधव बघितल्यानंतर, सगळे पाहुणे रावणे पाहिल्यानंतर अर्जुनाला दया आली, म्हणजे अर्जुनाला मया आली. म्हणून काय झालं? कृपया परयाविष्ट, हा आविष्ट, आविष्ट म्हणजे ग्रस्त झाला. जसं कापसावर अटॅक आल्यानंतर कापसाची वाढ खुंटती, तसं म्हणतात अर्जुनाला म्हणतात मयेचा दयेचा अटॅक आला. कृपया परयाविष्टो, फार मोठ्या कृपेनं, फार मोठ्या दयेनं अर्जुनजी आविष्ट झाले, युक्त झाले, ग्रस्त झाले. आणि एवढं दुःख झालं ना अर्जुनजीला, अरे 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 काय कमाल आहे. जे तिच्या कृपा नाही जेवरू, ते तेची व्यभिचारू, तरी काय मी भस्मासुरू अर्जुन म्हणे. ज्ञानोबाराय सांगतात अर्जुनजीला दुःख किती झालं देवा, ज्यांनी आम्हाला आशीर्वाद दिला ज्यांनी आमच्या डोक्यावर हात ठेवला आणि बाणानं त्यांचा काटा काढायचा म्हणजे मी भस्मासूरच झालो ना. हा, म्हणून देवा मला युद्ध करायचं नाही बाबा. हा, वडीलधाऱ्या माणसांना शिवीगाळ करणं, त्यांना मारणं हे चांगल्या माणसाचं काम नाही देवा. मग किती दुःख झालं? हा, दुःखाचं अंतिम टोक ज्याला म्हणतात त्याला संस्कृत भाषेमध्ये विषाद म्हणतात. जसं एखाद्या शेतकऱ्यानं वर्षभर खूप कष्ट केले, हा, 1 लाख रुपयाचा कापूस त्या ठिकाणी उत्पन्न केला आणि चेक घेतला, खिशामध्ये घातला आणि बसमध्ये बसताना एखाद्या चोरट्यानं म्हणताना खिसा कापला. घरी येऊन पाहतं तर काहीच नाही खिशामध्ये. मग काय होतंय, किती दुःख होतंय हे सगळं आठवतंय त्याला. हा, अंधारामध्ये गेलो, तारे धरले, कापूस वेचला, हा, किती म्हणताना कष्ट केले, 1 लाख रुपये माझे चोरीला गेले. जेवढं दुःख होतंय त्या दुःखाला काय म्हणतात? विषाद म्हणतात. म्हणून अर्जुनजीला विषाद झाला. विषीदम, विषाद करत करत इदम हे वाक्य अब्रवीत बोललं. काय बोललं? अर्जुन उवाच, अर्जुनजी म्हटलंय, देवा दृष्ट्वा इमं स्वजनं कृष्ण, हे भगवंता, या माझ्या सख्या सोयऱ्यांना, या माझ्या भावकीला पाहून, हा, या माझ्या बांधवांना पाहून, या माझ्या गावकऱ्यांना बघून काय झालं देवा सांगू का माझ्या मनामध्ये? हा, युयुत्सुम, हे सगळे युद्ध करायला तयार आहेत. कोणाबरोबर? माझ्या बरोबर. देवा हे सगळे जमलेले माझ्या बरोबर युद्ध करायसाठी तयार आहेत. समुपस्थितम युयुत्सुम समुदायम, जमलेला संपूर्ण समुदाय, युद्ध करण्यासाठी तयार असलेला हा समुदाय, हा, या समुदायांना बघून देवा माझ्या मनामध्ये दया यायली गड्या. हा, भ्रमरानं जर विचार केला तर किती जरी म्हणतात पक्क लाकूड असलं तरी त्याला काय करते, ते छेद करते. ज्ञानोबा म्हणतात, भ्रमर भेदी कोणे भलतैसे काष्ट कोरडे, परी कळीके माझी सापडे कोवळीये. ज्ञानोबाराय म्हणतात कोटी कोटी हजारो लाकडं भ्रमर काय करतो, त्यांना छेद करतो, कोरड्या का लाकडांना छेद करतो. परंतु तोच भ्रमर जर कमळाच्या फुलामध्ये जर दिवस माळवल्यानंतर जर अडकला ना, हा, त्या कमळाची पाकळी किती कोमल असती, परंतु तिच्यावर प्रेम तेवढं असतंय त्याचं, हा, त्या कमळाच्या फुलाला मात्र छिद्र पाडू शकत नाही. कस काय? तेच उत्तीर्ण होईल प्राणे, परी ते कमळदल चिरूनेणे, तैसे कठीण कोवळेपणे स्नेह देखा. ज्ञानोबाराय म्हणतात त्या ठिकाणी आपले प्राण सोडून देतो, परंतु ते कमळाचं म्हणतात पाकळी तिला मात्र छेद करू इच्छित नाही. त्याला काय म्हणतात? प्रेम. तसं अर्जुनाला प्रेम निर्माण झालं तेव्हा, अहो माझ्या बाणानं जर म्हणतात आचार्य लोक जर जात असतील, माझ्या ब्राह्मणांना जर वडीलधारी माणसं जात असतील, मला काय करायचंय? हा, म्हणून देवा माझी इच्छा नाही रे बाबा युद्ध करण्याची. कृपया परया वित्तो विसीदमिदम ब्रवीत. अर्जुन उवाच दृष्ट्वेमं स्वजनं कृष्ण युयुत्सुं समुपस्थितम्. सीदन्ति सीदन्ति मम. काय करायले ग्रंथात बघ गात्राणि गात्राणि सीदन्ति मम गात्राणि मुखंच परि शुष्यति शुष्यति परिशुष्यति मुखंच परिशुष्यति वेपथुश्च. हा, तीनदा म्हणायचं मला.
मुखं च परिशुष्यति मुखं च
वेपथुश्च, वेपथुश्च. अरे काय बसलेत म्हाताऱ्या माणसासारखं. वेपथुश्च, वेपथुश्च शरीरे मे, वेपथुश्च शरीरे मे. रोमहर्ष, रोमहर्षश्च जायते, रोमहर्षश्च जायते. मम गात्राणि सीदंती देवा. काय सीदंती म्हणजे देवा माझे हातपाय गार पडायले. एखाद्या लेकराला आई जर म्हणली ना, रे एवढे भांडे घासतो बरं, हातपाय गळून जाते त्यांचे. हा तसं म्हणतात अर्जुनजी म्हणतात, देवा सीदंती मम गात्राणि, माझे हातपाय सगळे गार पडायले देवा. हा कशामुळे रे बाबा? हा मी युद्ध करायसाठी आलो, परंतु समोर त्या ठिकाणी वडीलधारी माणसं आहेत, हा सगळे सोयरे आहेत, पाहुणे रावणे आहेत, भावकीचे माणसं आहेत, हा ज्यांनी मला लहानपणी सांभाळलेलं आहे देवा, मी यांच्याबरोबर युद्ध करणार नाही म्हणलं. हा <coughs> मुखंच परिशुष्यती, देवा मी किती पाणी प्यायलो परंतु माझं तोंड कोरडं पडायलं. काय करू? हा मी पुष्कळ प्रयत्न करायलो परंतु आपण म्हणत्या माझं तोंड कोरडं पडायला देवा. तर कशामुळं? यांच्या बरोबर भांडण करायचे म्हटल्यानंतर एवढंच नाही, वेपथुश्च शरीरे मे, मे म्हणजे माझ्या शरीरे, शरीरामध्ये, माझ्या शरीरामध्ये काय झालं देवा? वेपथुश्च, माझं शरीर थरथर कापायलं. हा देह असे कापत, तोंड होत असे कोरडे होत, तोंड असे कोरडे होत, विकळता उपजत गात्रांसी. देवा माझं शरीर थरथर कापायलंय, माझं तोंड कोरडं पडलेलं आहे.
आणि माझे शरीर हातपाय म्हणतात कमजोर झाले. हा, त्याचप्रमाणे मे माझं रोमहर्ष, रोमहर्षश्च जायते. तेव्हा बघा ना बरं, माझ्या शरीरावर म्हणतात शहारे उमटले. हा, हातापायाचे केस असणारे असे उभे राहिले तेव्हा माझे, मी युद्ध करू शकत नाही. तेव्हा काही म्हणा कडे दुसरं काही सांगा, तुम्ही जर म्हणताल ना आता संन्यास घे, मी आता संन्यास घेतो, परंतु मी युद्ध करू शकत नाही. कशामुळे युद्ध करायचंय? हा, आम्ही का जन्मावे कोण लागी जियावे, जरी वडिलाया चिंतावे विरुद्ध मने. हा, आम्ही कशासाठी जिवंत राहायचंय? जन्माला कशासाठी यायचंय? याच्यासाठी यायचंय का? कशासाठी जन्माला यायचंय? फक्त शेती करण्यासाठी, रात्रंदिवस दुकान चालवण्यासाठी? कशासाठी जन्माला यायचं? हा, भगवंताचं नामस्मरण करण्यासाठी जन्माला यायचंय, भगवंताचं शास्त्र शिकण्यासाठी जन्माला यायचंय, भगवंताचं शास्त्र शिकवण्यासाठी जन्माला यायचंय. आमचे तुकोबाराय म्हणतात, घेईन मी जन्म याजसाठी देवा, तुझी चरण सेवा साधावया. संसार करण्यासाठी जन्माला यायचंय का? नाही. मग रोमहर्षश्च जायते. मला युद्ध करायचं म्हणल्यानंतर माझ्या अंगावर शहारे उमटायला देवा, म्हणून सीदंती मम गात्राणि मुखंच परिशुष्यती. बघा आता मी वेलांटी चुकीची म्हटली, तुम्ही म्हटले चुकीची.
नाही, आम्ही नाही म्हणत, आम्ही नाही म्हणत.
हा, मांजरीच्या पिल्ल्याला वरी फेकल्यानंतर हा डोक्यावर पडते का पाठीवर पडते रे? कुठे पडते? पण मग तुम्ही कशावर पडले? पाठीवर. दिलं तर भटकन.
आम्ही नाही म्हणत.
हा, कारण की परिशुष्यती शब्द, <clears throat> परिशुष्यती जो शब्द आहे ना, त्याची शेवटची वेलांटी कशी आहे? ऱ्हस्व. मला वाटलं तुम्ही चुकीचं म्हणतात का बरोबर म्हणतात, म्हणून चुकीची म्हटली, तुम्ही चुकीचीच म्हटली. हा, आता मी बरोबर म्हणतो, तुम्ही बरोबरची म्हणता. हा, मुखंचा परिशुष्यती. इकडे बघा, मुखंचा परिशुष्यती.
वेपथुश्च शरीरे मे रोमहर्षश्च जायते. गांडीवं गांडीवं स्रंस स्रंसते. स्र, इकडे बघा, स्र, पुन्हा काय म्हणा, स्र स्र स्रंसते स्रंसते. हा, फक्त एवढे म्हणायचं. हा, उगाच दोन चार जणीनं बरोबर म्हणलंय. हा, पुरुषांपैकी तुम्ही ऐकलं, थांबा थांबा, आणखीन डबल म्हणा. हा, दोन चार जणांनी म्हणलंय. हा, चार पाच जणीने म्हटलंय. आता माझ्याकडे लक्ष द्या. स्र स्र. आता दुसरं साधं म्हणायचं, स्रंस स्रंस स्रंसते. आता म्हणा बरं. आंधळ म्हणतोय पाला, बैर म्हणतोय बुवा आला, लंगड म्हणतोय हा. हुशार लेकरायचं चुकत आहे म्हणजे काय जोक आहे काय? स्रंस स्रंस स्रंसते स्रंसते स्रंसते. आता म्हणा बरं एवढ्याच. हा, अर्ध्या अर्ध्या म्हणाल्यात बरोबर. आता डबल म्हणा. अरे पहिलं जे स आहे ना त्याच्या खालून र आहे आणि त्याच्यावर डोक्या अनुस्वार आहे, मग काय म्हणायचं? स्रंस स्र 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 स्रंस स्रंस स्रंसते. आता एखादीच चुकत असलं जवळची तर त्याला नंतर सांगा. हा, गांडीवं स्रंसते हस्तात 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 हस्तात. गांडीवं स्रंसते हस्तात.
त्वक् त्वक् चैव त्वक् चैव त्वक् चैव. म्हण बरं काय म्हणायचं? काय म्हणाली? तक्चैव. क नाही कय, त्वक. काय म्हणायचं? क त्वक त्वक्चैव त्वक्चैव परिदह्यते परिदह्यते त्वक्चैव परिदह्यते. न च शक्नो शक्नोम्य शक्नोम्य वस्थातुं वस्थातुं न च शक्नोम्यवस्थातुं भ्रमति वच मे मनः भ्रमति वच मे मनः. अर्जुनजीच्या धनुष्यबाणाचं नाव काय होतं? गांडीव धनुष्य. म्हणून देवा स्रंसते, है की नाही? याचा अर्थ काय होतो? देवा माझं गांडीव धनुष्य जे आहे ना माझे हस्तात हातातून स्रंसते, गळून पडायला आपण म्हणतात. हा माझं धनुष्य जे आहे ना देवा हातातून आपण म्हणतात निष्कायले. हा जसं म्हणतात एखाद्या माऊलीनं जर रात्रभर खूप अभ्यास केलाय श्लोकांचा आणि दिवसा गेली खुरपायला, मग खुरप काय होतंय? आपण म्हणतात गळून पडते हातातून, ठीक आहे ना? तसं म्हणताना देवा माझं त्या ठिकाणी धनुष्य आहे ना हातामधून आपण मत्या गळून पडायले, काय करू? हा गांडीवम स्रंसते हस्तात. बरं एवढंच नाही, त्वच एव परिदह्यते, माझी त्वचा आहे ना अशी चकचक पोडाली म्हणा, माझ्या त्वचेमध्ये ज्वलन व्हायलंय देवा. कशामुळं? कारण की माणसाच्या मनाजोगं जर नाही झालं हा तर म्हणता हो त्वचा सुद्धा पोळती माणसाची.
एखादं लेकरू जर म्हणतात रागानं जर तापलं त्याचं अंग सुद्धा गरम लागत, एवढं टेन्शन येतंय. हा, तुम्हाला मोठ्या मोठ्याला तुम्हाला येते का टेन्शन कधी? हा नाही, म्हणी झाल्या की येत आहे बरं का. ठीक आहे, किती काम आहेत बिचाऱ्याला, सोयाबीनची सुगी चालू आहे, एवढं काम करून आता पाठाला यायला म्हणतात, आहे का नाही? भाग्य माझं, आहे का नाही? देवा माझी त्या ठिकाणी त्वचा सुद्धा ज्वलन व्हायला युद्ध करायचं म्हटल्यानंतर, म्हणून माफ करा देवा, मला युद्ध करायचं नाही बरं. बस त्वचैव परिदह्यते न च शक्नोमी अवस्थातून. देवा मी इथं थांबू शकत नाही. काय जसं तुम्ही जर अभ्यास करून जर नाही आलात तर मी इथं बसू शकत नाही. गिऱ्हाईक जर उधारी देणे गेलं तर दुकान चालवायचं कशाला? हा, म्हणून देवा न च शक्नोमी अवस्थातून, मी इथं युद्धामध्ये थांबू शकत नाही. तर बस झालं. का भ्रमती इव च आणि मे मनः, माझं मन जे आहे ना घुमल्यासारखं व्हायलंय, फिरल्यासारखं व्हायला आहे देवा, मी नाही थांबू शकत आता, मला माफ करा गडे. गांडीवं स्रंसते हस्तात् त्वच्चैव परिदह्यते न च शक्नोम्यवस्थातुं भ्रमतीव च मे मनः. ओम पूर्णमदः पूर्णमिदं पूर्णात् पूर्णमुदच्यते पूर्णस्य पूर्णमादाय पूर्णमेवावशिष्यते. ओम शांती शांती शांती. शंकरं शंकराचार्यं केशवं बादरायणं सूत्रभाष्यकृतौ वंदे भगवन्तौ पुनः पुनः. ईश्वरो गुरुरात्मेति मूर्तिभेदविभागिने व्योमवद्व्याप्तदेहाय दक्षिणामूर्तये नमः. ओम शांती शांती शांती. अलंकार.
पुंडरीक वरदा विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ भगवान की जय, प्रभु रामचंद्र भगवान की, हनुमान जी भगवान की, मौली ज्ञानेश्वर महाराज की, जगद्गुरु तुकाराम महाराज की, संत शिरोमणी सावता महाराज की, समर्था श्री इंद्रायणी माता. ओम नमः पार्वती पतये. हर हर.